भाऊ आणि बहिणीचे प्रेम खूप खोल आहे आणि दोघेही एकमेकांसाठी काहीही करायला तयार असतात. या व्हिडिओमध्ये बहिणीने भावाला कशा प्रकारे सॉरी म्हटलेलं आहे तुम्ही व्हिडिओच्या शेवटी जरूर बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी सतत तिच्या भावाची माफी मागत असते, ज्यासाठी ती सतत सॉरी भैया म्हणते, पण तिचा भाऊ मानायला तयार नसतो. हे पाहून लहान मुलीला आश्चर्य वाटले. वारंवार सॉरी सांगूनही भाऊ तिच्याशी बोलण्यासाठी तयार नसतो. मग काय, या चिमुकलीलाही राग आवरत नाही. मग ती आपल्या भावाला रागारागाने हाक मारू लागते आणि त्याला मारण्यासाठीही सरसावते. हा व्हिडिओ नेटकऱ्यांना फारच आवडलेला आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलेलं आहे. आता ती बहीण काय म्हणते ते तुम्हीच ऐका.
सॉरी बाबा.
या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा.